श्री अशोक पाटील अध्यक्ष महोदय एक मुंबईमध्ये पोलीस यंत्रणा अतिशय चोख अशी बजावली जाते परंतु माझ्या विभागामध्ये राहणारी एक व्यक्ती साकीनाका पेट्रोल पंप मध्ये गेली पस्तीस वर्ष काम होता आणि मोहन नायर म्हणून त्या व्यक्तीचं नाव होतं पेट्रोल पंप मध्ये नाव हो कर... तिथे ऑफिस मधून तो बाहेर पडतो आणि फिलिंग सेंटर मध्ये फक्त वीस फुटाचं अंतर होतं समोर एक टेम्पो उभा होता हा टेम्पो ती व्यक्ती त्या तिथून बाहेर पडताना स तो टेम्पो अशा प्रकारे स्पीडमध्ये चालवून त्याला उडवण्याचा प्रयत्न केला आणि उडवून उड़ाँ, उडवण्याचा प्रयत्न करत त्या व्यक्तीने थोडा जोरात चालून पुढे गेल्यानंतर त्यांनी पेट्रोल पंपचं फिलिंग सेंटरही उडवलं परंतु त्या व्यक्तीला मात्र पेट्रोल त्या टेम्पोच्या मध्ये मध्ये भागात घेतलं आणि जवळ वीस ते तीस फूट अंतरावर ती व्यक्ती उडाली गेली आणि ति तिथून ती उडाल्यानंतर त्या पेट्रोल तिथे त्या पेट्रोल पंपामध्ये त्या तिथल्या कर्मचाऱ्यांनी त्या ड्रायव्हरला ताब्यात घेतलं आणि स्वतःच्या कॅबिनमध्ये ठेवलं आणि हा ड्रायव्हर ज्याचं नाव होतं हजमल म्हणून तो वीस वर्षाचा मुलगा आहे त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला ताब्यात घेतल्यानंतर साधारणतः पंधरा ते वीस मिनटानंतर पोलिस यंत्रणेचे अधिकारी पी एस आय ज्ञानेश्वर पाटील हे तिथे उपस्थित झाले त्यांच्या ताब्यात ती व्यक्ती दिली गेली आणि ताब्यात दिल्या गेल्यानंतर त्या नायर या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये नेल्या तिथून तो तो गंभीर जखमी होता त्याला आता भांडूपच्या नौकर हॉस्पिटल तो आजही सहाव्या दिवशी कोमात आहे सर अध्यक्ष महोदय माझी विनंती एवढीच आहे की यामध्ये यामध्ये ऍक्सिडंट झाल्यानंतर पंचनामा तिसऱ्या दिवशी होतो आणि पंचनामा करणार जो अधिकारी आहे ज्ञानेश्वर पाटील यांनी तो ड्रायव्हर होतो त्यालाच बदललं आणि दुसऱ्या एका ड्रायव्हरचं लायसन तिथे जमा केलं आणि तो एक हत्येचा कट होता हे निदर्शनास आजही येत आहे माझे सगळे रेकॉर्ड या पेनड्राईव्ह मध्ये आहेत आणि ह्या पेंड्रॉममध्ये मध्ये रेकॉर्ड असताना त्या था पेट्रोल सी सी कॅमेरा लावलेले होते आणि या सीसी कॅमेरामध्ये त्या नायर या व्यक्तीची हत्या करण्याचा प्रयत्न दिसतोय आणि अशा परिस्थितीमध्ये पी आय ज्ञानेश्वर पाटील यांनी आरोपीच बदली केला आणि तिथे पोलीस स्टेशन मध्ये तिथे काही तिथले मध्यस्थी मंडळी आली त्यांचे या इथे फोटोग्राफ्स आहेत त्या ड्रायव्हर जो आहे त्याचाही फोटो फोटो घेतलेला आहे त्याच्यानंतर त्यांनी जो दुसरा व्यक्ती ज्याचं लायसन्स जमा केलं त्याचाही याच्यामध्ये फोटो आहेत आणि हे सगळे पुरावे या इथे आहेत पेन ड्राईव्ह सह अध्यक्ष महोदय मी आपल्याला ही विनंती करतो या एका व्यक्तीची हत्या करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी तो पी आय ज्ञानेश्वर पाटील यांनी जी मदत केलेली आहे तर याच्यावरती या पी आय ज्ञानेश्वर पाटीलवर देखील कारवाई होईल आणि ज्यांनी हत्या करण्याचा प्रयत्न केला त्या त्याच्यावर ही कारवाई होईल अशी मी अध्यक्ष महोदयांना विनंती करतो आणि हे सगळे पुरावे मी आपल्याकडे पेन देतो तर त्याच्यावरती कारवाई व्हावी आपल्यातर्फे विनंती करतो